नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव ज्याचं नाव आहे अकर्मक क्रियापद. नाव टाका मित्रांनो पटकन, अकर्मक अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद नाव टाकलं मित्रांनो. त्यानंतर त्याची व्याख्या लिहून घ्या. व्याख्या अगदी सोपी, व्याख्या जर तुम्हाला कळाली तर पूर्ण टॉपिक काही क्षणात तुम्हाला कळून जाईल. व्याख्या लिहून घ्या, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे. काय लिहिलंय मित्रांनो व्याख्या? व्याख्या लिहिलेली आहे की एखाद्या वाक्यात क्रियापदाच्या प्रकारात कर्माचा उपयोग केलेला नसेल त्यास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे कर्माचा उपयोग त्यामध्ये नसतो पण कर्ता असतो. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिलेला आहे. प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे, ऑप्शन सुद्धा नीट वाचायचे आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न बघा, प्रश्न काय लिहिला मित्रांनो? प्रश्न लिहिलेला आहे की ज्ञानेश्वर पटापट खातो. प्रश्न नीट समजून घ्यायचा. प्रश्न काय आहे मी लिहून घेतो. पहिला प्रश्न नीट समजून घ्या, नंतर आपण पटापट प्रॅक्टिस करणारच आहोत. ठीक आहे, प्रश्न लिहा, ज्ञानेश्वर पटापट खातो. लिहिलं मित्रांनो, ज्ञानेश्वर पटापट खातो. खाणारा कोण? खाणारा कोण जर विचारलं तर उत्तर येईल कर्ता, बरोबर? मग खाणारा कोण तर कर्ता. कर्ता कोण येणार मित्रांनो यामध्ये? कर्ता येणार ज्ञानेश्वर, बरोबर? ज्ञानेश्वर काय मित्रांनो यामध्ये? कर्ता. क्रियापद काय येईल? एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. अर्थ पूर्ण, ज्ञानेश्वर पटापट, काहीच कळत नाहीये पटापट काय, चालतोय, फिरतोय, खातोय, पितोय, काय करतोय तर नाही कळत आहे ना. म्हणून एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तुम्हाला शिकवलं मागील लेक्चर मध्ये सुद्धा. मग खातो काय येईल मित्रांनो? क्रियापद काय येईल आपलं? क्रियापद येईल खातो. आणि क्रिया सोसणारा घटक म्हणजेच कर्म असतो. तुम्हाला शिकवलं मागील लेक्चर मध्ये सुद्धा, स्पेशल टॉपिक घेतला होता. क्रिया सोसणारा घटक म्हणजे कर्म असतो. यामध्ये सोसणारा घटक आहे का? ज्ञानेश्वर पटापट खातो, ज्ञानेश्वर आंबा खातो जर असं म्हटलं असतं तर आंबा हे कर्म आलं असतं, पण ज्ञानेश्वर पटापट खातो म्हणजे यामध्ये काय मित्रांनो? यामध्ये कर्म नाहीये, कर्म नाही. म्हणून ज्या वाक्यामध्ये कर्म नसतो त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात मित्रांनो अकर्मक क्रियापद. काय? अकर्मक, अकर्मक क्रियापद म्हणजेच ज्या वाक्यामध्ये कर्म नसतो त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. आणि ज्या वाक्यामध्ये कर्म असतो म्हणजे समजा ज्ञानेश्वर पटापट खातो, हे झालं अकर्मक. पण जर ज्ञानेश्वर आंबा खातो, आंबा खातो जर असं असतं तर मित्रांनो यामध्ये खाणारा कोण? ज्ञानेश्वर. खाण्याची क्रिया कोणावर घडते? आंब्यावर. म्हणून कर्म काय येईल मित्रांनो? आंबा. तर मित्रांनो आंबा काय येईल यामध्ये? कर्म, बरोबर. आणि कर्म ज्या वाक्यामध्ये असतो त्याला काय म्हणतात मित्रांनो? सकर्मक. सकर्मक क्रियापद. ज्या वाक्यामध्ये कर्म नसतो त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. ज्या वाक्यामध्ये कर्म असतो त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. अगदी सोपं याचं टॉपिक आहे आणि अगदी सोपं आहे पण महत्वाचा टॉपिक आहे. दोन ते तीन प्रश्न प्रत्येक पोलीस भरतीला आणि कमीत कमी एक तरी प्रश्न सकर्मक आणि अकर्मक या टॉपिकवर विचारला जातो. तुमचं बेसिक बेसिक क्लिअर केलंय. आता पुढील महत्वाच्या प्रश्नांचे उत्तरे पटापट द्या. आणि ज्यांना हे नीट क्लिअर दिसत नसेल फळ्यावरचं त्यांनी सेटिंग मध्ये जा, व्हॉट्स आपलं युट्यूबचं जे लेक्चर चालू आहे तिथे बाजूला सेटिंगचं बटन आहे, त्या सेटिंगच्या बटनावरती क्लिक करा, ऑप्शन येतील क्वालिटी वाढवायचं, क्वालिटीवरती क्लिक करा आणि लेक्चरची क्वालिटी वाढवा, त्याने तुम्हाला क्लिअर दिसेल. ठीक आहे, बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर किती महत्वाचे प्रश्न विचारले गेले होते, किती महत्वाचे प्रश्न विचारले जातात आणि किती महत्वाचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. हे सर्व काही प्रश्न आपल्या या मराठी व्याकरणच्या बेस्ट नोट्स मध्ये आहे. मराठी व्याकरणाचा प्रश्न संच अतिशय महत्वाचा आहे. कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास कव्हर करण्याकरिता तुमच्याकडे हा मराठी व्याकरणाचा प्रश्न संच असणे आवश्यक आहे. ठीक आहे, बघूयात आता सकर्मक आणि अकर्मक टॉपिकवर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो, प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन सुद्धा पूर्ण नीट बघायचे आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की आकाश भरपूर खातो, आकाश भरपूर खातो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन सुद्धा पूर्ण बघायचा आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर येतंय, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहे, आत्ताशी फक्त बेसिकच क्लिअर केलंय तुमचं तरी पटापट उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी very good, very good, very good, सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता की आकाश भरपूर खातो, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक ए जे तुम्ही सर्वांनी दिलं तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए अकर्मक क्रियापद, अकर्मक, अकर्मक क्रियापद.
ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार अकर्मक क्रियापद. यामध्ये कर्म नाहीये. काय प्रश्न होता? आकाश भरपूर खातो, त्यामध्ये होता का की सोनं खातो, चांदी खातो किंवा काय खातो? सोनं चांदी कोणी खाऊ शकत नाही. सोनं चांदी म्हणजेच काय? आपलं अन्न. असं आहे का याच्यामध्ये काही की काय खातोय त्याला? काहीच खात नाही, म्हणजेच काय? अकर्मक, त्यामध्ये कर्म नाही. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की धनेश फार थोडं वाचतो. धनेश फार थोडं वाचतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी very good very good very good मित्रांनो, व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर आहे. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, एकाचं सुद्धा उत्तर चुकले नाही, एकाचं सुद्धा. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता की धनेश फार थोडं वाचतो, याच्यातील योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिले. प्रश्न काय होता? धनेश फार थोडं वाचतो, याच्यातील योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, काय? अकर्मक क्रियापद. ऑप्शन क्रमांक डी अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद याचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आनंद उत्कृष्ट खेळतो. आनंद उत्कृष्ट खेळतो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. आणि सर्वांचं योग्य उत्तर आले सुद्धा. खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड सर्वांसाठी, व्हेरी गुड व्हेरी गुड. खूप छान खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. क्वालिटी वाढवून घ्या लेक्चरची, क्लिअर दिसत नसेल तर. सर्वांचं योग्य उत्तरला एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. सर्वांचं योग्य उत्तराला सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. आणि याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजण लाईव्ह चॅट मध्ये उत्तर दिले तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी अकर्मक क्रियापद. प्रश्न होता आनंद उत्कृष्ट खेळतो, याचं योग्य उत्तर होता अकर्मक क्रियापद, ऑप्शन क्रमांक बी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कृष्णा गटागट पितो. कृष्णा गटागट पितो.
प्रश्न पूर्ण बघायचा आहे. ऑप्शन बघा, मी प्रश्न पूर्ण वाचत नाही, ऑप्शन सुद्धा वाचत नाही, तोपर्यंत या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येतात. सर्वांचं योग्य उत्तर येते मित्रांनो. असाच कंटिन्यू प्रयत्न करत राहा, कंटिन्यू. आणि जे फक्त काही विद्यार्थी फक्त पाहताय उत्तर देत नाही, पाहू नका मित्रांनो, पटापट उत्तर द्या. दररोजचे उत्तर तुमचे आलेच पाहिजे. तुम्ही चुकले तरी काय हरकत नाही, चुकू द्या उत्तर चुकले तर काही हरकत नाही, पण तुम्ही प्रयत्न करताय यामध्ये आपण समाधानी आहोत. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रयत्न करा पटापट, जे पाहत असतील ते सुद्धा प्रयत्न करा. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजण देताय ना तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक काय प्रश्न होता? कृष्णा गटागट पितो. ऑप्शन क्रमांक सी त्याचं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक सी काय? अकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद त्याचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आनंद फुटबॉल खेळतो, आनंद फुटबॉल खेळतो. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचा आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण, पण काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकताय. का चुकताय? कारण तुम्ही घाई करताय मित्रांनो, घाई करू नका. आपल्याला कुठे जायचंय का? आपण आता फक्त प्रॅक्टिस करतोय, नीट प्रश्न बघायचा आहे. तुम्हाला सर्व काही बेसिक पासून शिकवलं होतं. आनंद फुटबॉल खेळतोय, प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, चुकू द्या मित्रांनो, तरी तुम्ही प्रयत्न करताय, व्हेरी गुड. आणि तुमच्या सर्वांसाठी तुम्ही प्रयत्न केला आणि हिंमत केली. काही विद्यार्थी प्रयत्न सुद्धा करत नाहीत. सर्वांचं योग्य उत्तर येतं मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रश्न काय होता बघा, आणि उत्तर पण तेच आहे जे सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी दिलेले. काय प्रश्न होता? प्रश्न होता की आनंद फुटबॉल खेळतो. याचं योग्य उत्तर, याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक ए काय? सकर्मक, सकर्मक क्रियापद. सकर्मक का? कारण त्यामध्ये कर्म दिलेला आहे. काय कर्म होता? आनंद फुटबॉल खेळतो. खेळणारा कोण? खेळणारा कोण आहे? खेळणारा आहे आनंद, म्हणजे आनंद करता येईल. आणि खेळण्याची क्रिया कोणावर होती? खेळण्याची क्रिया होती आहे फुटबॉलवर, म्हणजे क्रिया सोसणारा घटक कोणता आहे? फुटबॉल, म्हणजेच काय? कर्म, बरोबर. कर्म आहे यामध्ये म्हणून सकर्मक झालं, म्हणून याला I am P नाव टाकू शकता तुम्ही. I am P नाव टाका म्हणजे तुम्हाला कळून जाईल की सकर्मक आणि अकर्मक मध्ये कसा फरक आहे. म्हणून तुम्हाला एकच उदाहरण दोन प्रकारामध्ये सोडवून दाखवलं होतं. सर्वांचं योग्य उत्तरला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले.
कळालं मित्रांनो, घाई करायची नाहीये. बुद्धिमत्ताच्या नोट्स मध्ये असे कित्येक उदाहरण आहे जे तुम्ही चुकू शकता, म्हणून तुम्हाला बुद्धिमत्ता एकावन्न तज्ञांच्या टीमची बुद्धिमत्ता या नोट्स मध्ये आहे. ही बुद्धिमत्ताची नोट्स तुमच्याकडे असलीच पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांकडे आहे, तुमच्याकडे सुद्धा असलीच पाहिजे. खूप छान उत्तर दिले सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि प्रश्न नीट बघायचा आहे, ऑप्शन नीट बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे केव्हाचा आणि उत्तर सुद्धा देत आहे. बघा पुढील प्रश्न काय मित्रांनो, पुढील प्रश्न आहे की आम्ही शांतपणे सांगतो, आम्ही शांतपणे सांगतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. उत्तर सुद्धा दिले तुम्ही सर्वांनी, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. आणि आपल्या टीमसाठी खूप छान, व्हेरी गुड. तुमच्यासाठी सुद्धा तुम्ही जबरदस्त प्रश्न लावताय, खूप छान उत्तर देताय मित्रांनो तुम्ही सर्वजण. आणि टीमसाठी सुद्धा व्हेरी गुड, कारण ते सुद्धा चांगले चांगले प्रश्न तुमच्यासाठी शोधून काढतं जे पोलीस भरतीला येऊ शकता आणि आलेले सुद्धा आहे. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण, सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि नवनवीन विद्यार्थी सुद्धा उत्तर देताय, तुमच्यासाठी खास व्हेरी गुड मित्रांनो. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता आम्ही शांतपणे सांगतो, याच्यातील योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी होतं. काय? अकर्मक, अकर्मक क्रियापद. आम्ही शांतपणे सांगतो, शांतपणे सांगतो, याच्यामध्ये कर्म दिलेला नाहीये, त्यामध्ये आहे फक्त कर्ता आणि क्रियापद मधलं विशेषण येणार. ठीक आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आम्ही सॉरी सर मुलांना मारतात, सर मुलांना मारतात. प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचा आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यावे. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. उत्तर यायला सुरुवात सुद्धा झाली, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देत आहे, खूप छान. प्रश्न बघा, काही काही विद्यार्थी चुकतात सुद्धा, चुकू द्या मित्रांनो, पण तुम्ही प्रयत्न करताय. आणि लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लेक्चर संपल्यानंतर लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर येणार आहे. सर्वांनी पेपर सोडवायचा, इथं चुकलं तरी काय हरकत नाही, पण लेक्चरमध्ये चुकू नका. ठीक आहे, बघा प्रश्न काय होता, सर मुलांना मारतात. ठीक आहे, प्रश्न तो होता. तर त्याचं योग्य उत्तर काय असणार बघा, त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी, काय? सकर्मक, सकर्मक क्रियापद, सकर्मक क्रियापद. कारण मारणारे कोण? मारणारे आहे सर, आणि मारण्याची क्रिया कोणावर होतीये? मारण्याची क्रिया होती मुलांवरती. म्हणजे क्रिया सोसणारा घटक म्हणजेच काय? कर्म असतो. आणि मार कोण सोसतंय? मार सोसत आहे विद्यार्थी किंवा मुलं. ठीक आहे, म्हणून सकर्मक येणार, कारण यामध्ये कर्म आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आम्ही जोरात धावतो, आम्ही जोरात धावतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. सर्वांचं योग्य उत्तर आला, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. बघा फक्त प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा म्हणताच या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर द्यायला सुरुवात सुद्धा केली. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर very good very good very good. जे नवनवीन विद्यार्थी होते ते सुद्धा उत्तर देत आहे आणि खास तुमच्यासाठी व्हेरी गुड, कारण नवनवीन जरी असले तुम्ही तरी तुम्ही उत्तर देताय. सर्वांचं योग्य उत्तर आला, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता आम्ही जोरात धावतो, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जे तुम्ही सर्वांनी दिलं तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक सी अकर्मक, अकर्मक क्रियापद. सर्वांचं योग्य उत्तर आला, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की धनेश पुस्तक वाचतो. धनेश पुस्तक वाचतो. प्रश्न पूर्ण नीट बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे मित्रांनो. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर very good very good. Dhanesh पुस्तक वाचतो, कर्म आहे का नाहीये नीट बघा, म्हणून त्याचं सकर्मक येईन का अकर्मक येईन नीट बघा. प्रश्न पूर्ण बघायचा, ऑप्शन पूर्ण बघायचा आणि त्याचं योग्य उत्तर द्यायचं. त्याचं योग्य उत्तर तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघा प्रश्न होता धनेश पुस्तक वाचतो, वाचणारा कोण? वाचणारा आहे धनेश. वाचण्याची क्रिया कोणावर होते? वाचण्याची क्रिया होती पुस्तकावरती आणि क्रिया सोसणारा घटक म्हणजे कोण येणार? पुस्तक. म्हणजेच काय, यामध्ये कर्म आहे, म्हणून हे काय येणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे, सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद, सकर्मक क्रियापद याचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की महेश रवा खातो. महेश रवा खातो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. I am P टाका आणि या प्रश्नाला. महेश रवा खातो हा प्रश्न आलेला आहे नाशिक जिल्हा पोलीसला, म्हणून प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि त्याचं योग्य उत्तर आलेलं आहे सर्वांचं, आणि तेच याचं योग्य उत्तर असणार जे तुम्ही सर्वांनी दिलेलं आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड. तेच याचं योग्य उत्तर असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वजणांनी दिलं. प्रश्न होता प्रश्न होता की महेश रवा खातो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, काय? सकर्मक.
क्रियापद, सकर्मक क्रियापद याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आम्ही सर्व नोट्स वाचतो, आम्ही सर्व नोट्स वाचतो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं आणि सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर आलं. Very good very good very good, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर. प्रश्न पूर्ण बघायचा, बघा किती कठीण टॉपिक होता, सकर्मक आणि अकर्मक. तुम्ही काही क्षणात याचं योग्य उत्तर दिला आणि याचं योग्य उत्तर तेच असणार आहे जे तुम्ही सर्वांनी दिलंय. वाचणारे कोण? वाचणारे आम्ही. वाचण्याची क्रिया कोणावर होते? वाचण्याची क्रिया होते नोट्सवर, म्हणून कर्म काय मित्रांनो? नोट्स. म्हणून हे काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे. पुन्हा एकदा सकर्मक क्रियापद, क्रियापद, सकर्मक क्रियापद. आपण अतिशय महत्वाचे टॉपिक शिकलो मित्रांनो, सकर्मक आणि अकर्मक. बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही शिकलेलो आहोत. आणि काही विद्यार्थी आहेत जे पटापट उत्तर देतात आणि काही विद्यार्थी आहेत जे फक्त पाहत राहतात, त्यांना उत्तर देता येत नाही. आणि हे विद्यार्थी किती पटापट उत्तर का देतात? कारण त्यांच्याकडे या स्मार्ट नोट्स आहे मित्रांनो. स्मार्ट नोट्स बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही या नोट्स मध्ये आहे. तुम्हाला माहित आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत किती बारीकून बारीक माहिती दिली जाते आणि इतकी बारीक माहिती दिली जाते की तुम्हाला ती समजेल आणि उमजेल अशा प्रकारची माहिती दिली जाते. सर्वांचं योग्य उत्तर आलं मित्रांनो, किती पटापट उत्तर दिले जाणून घ्या मित्रांनो. जे विद्यार्थी पोलीस भरती करताय, आता पोलीस भरती आलेली आहे काही दिवसांवरती, तर मोठे मोठे पुस्तक वाचून बसू नका, या स्मार्ट नोट्स वाचा मित्रांनो. स्मार्ट नोट्स, उदाहरणार्थ गणिताचे नोट्स. जर तुम्ही गणिताची नोट्स घेतली तर तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नसते. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत स्टेप बाय स्टेप मांडणी आणि सुटसुटीत आणि सुंदर अक्षरामध्ये मांडणी या गणिताच्या नोट्समध्ये आहे. कोणत्या पुस्तक घेऊ नका, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेले आहे. बेसिक ते ऍडव्हान्स, बेसिक ते ऍडव्हान्स दहा वेळेस बोललो मी. कसं मध्यम लेवल, नंतर कठीण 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 कठीण, एकदम बेसिक, बेसिक होऊन थोडी लेवल वाढवून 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 असं पाच ते सहा टप्प्यांमध्ये तुम्हाला गणित शिकवले जातात. कित्येक उदाहरणं असतात या नोट्समध्ये. मराठी व्याकरणाची नोट्स तुमच्या स्क्रीनवर आलेली आहे. मराठी व्याकरणाची नोट्स जर तुम्ही घेतली, कोणता पुस्तक घ्यायची गरज नाही. तुम्ही एक किंवा दोन पुस्तकातून सर्व पोलीस भरतीचे विद्यार्थी एक किंवा दोन पुस्तकातूनच अभ्यास करतात. हे पोलीस भरतीचा पेपर काढणाऱ्या व्यक्तींना सुद्धा माहित असतं, म्हणून ते बाहेरच्या पुस्तकांमधून अभ्यास अभ्यास करून प्रश्न काढून पेपरला टाकतात आणि तिथं तुम्ही अटकतात. म्हणून लक्षात ठेवा, सतरा पुस्तकांचा अभ्यास करून मराठी व्याकरणाची नोट्स काढलेली आहे, सतरा पुस्तकांचा. लक्षात घ्या, बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही या नोट्समध्ये आहे. तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही, सर्व काही बेसिक ते ऍडव्हान्स नोट्समध्ये मिळणार. त्याचप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या वन लाईनर जी के, इतकं जबरदस्त हे जीके आहे मित्रांनो की याच्या मधले पंधरा ते सोळा प्रश्न दरवर्षी रिपीट होतात. एकावन्न तज्ञांच्या टीमने, एक किंवा दोन नाही तर एकावन्न तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. त्याचप्रमाणे संभाव्य नोट्स, संभाव्य जीके जे येणार आहे, जे येऊ शकतं आणि येणारच, फक्त काही थोडाफार बदल होऊ शकतो त्यामध्ये, पण भरपूरसे प्रश्न रिपीट होणार यामधले. या जीकेच्या नोट्स सुद्धा तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. जीके सर्वात कठीण पॉईंट आहे मित्रांनो, इथं तुमचे मार्क शंभर टक्के जातात. ते मार्क जर तुम्हाला घालवायचे नसेल तर या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात ठेवायचं. याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती, ए टू झेड सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. बेस्ट ऑफर सुद्धा चालू आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा आम्हाला नोट्स पाहिजे, काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. बेस्ट ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घ्या आणि जाणून घ्या. जे नवीन विद्यार्थी आहे, तुम्ही जर नवीन विद्यार्थी असाल आणि तुम्हाला व्हॉट्सअपच्या आपल्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं असेल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. जे लाल कलरचं बटन दिसतं त्या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा, सबस्क्राईब केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती, तेथे या टॉपिकवर आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती आणि अतिशय महत्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी मिक्स असा शंभर मार्कांचा पेपर होणार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती, तिथे पेपर सोडवायचा सर्वांनी. चला तर मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.